शेतकरी मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय नवीन व्हिडिओ. व्हिडिओ पाहणार सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात येणार तीनशेची तेजी. सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की देशातील बाजारात जून महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण महत्त्वाचा प्रश्न की जून महिन्यात आता असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि जर ही तीनशेची तेजी जून महिन्यात देशातील बाजारात आली तर सोयाबीनचा दर हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर एकच विनंती आपणास करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा आणि एकदा चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. पण जून महिन्यात देशातील बाजारात असं काय घडणार की ज्याच्यामुळे जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. आणि जर ही तीनशेची तेजी जून महिन्यात आली तर जून महिन्यात देशातील बाजारात सोयाबीनचा दर कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तीनशेच्या तेजीमध्ये जून महिन्यात मग आपण सोयाबीन विकायचं की थांबायचं, या महत्त्वाच्या प्रश्नाचं जाणून घेऊयात. चला उत्तर. आता आपण जर सध्या बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की इथून पंधरा ते वीस दिवसापूर्वीचा विचार केला तर देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी हे आपल्याला जवळपास बेचाळीसशे ते पंचेचाळीसच्या दरम्यान दिसू लागली. पण त्याच्यानंतर नाफेडनं मोठ्या प्रमाणात सोयाबीनची विक्री सुरू केली आणि सोयाबीनचा बाजारभाव पुन्हा एकदा घसरला. त्याच्यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात ही दोनशे ते तीनशेची घसरण आली. सध्या त्याच्यामुळेच बाजारभाव आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशे दरम्यान दिसत आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की जून महिना सोयाबीन पेरणीसाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. याच्यामुळे जून महिन्यामध्ये नाफेडची सोयाबीन विक्री शंभर टक्के घटणार. जर असं नाही झालं तर सोयाबीननी त्रस्त असलेला कास्तकार बांधव सोयाबीनच्या ऐवजी मोठ्या प्रमाणात इतर पिकाकडे वळू शकतो. ह्या भीतीपोटी ऑइल मिशन जे आहे आपला आत्मनिर्भर ते अडचणी देऊ शकते आणि म्हणून एक जून पासून नाफेडची सोयाबीन विक्री कोणी म्हणो न म्हणो शंभर टक्के इथं संपुष्टात येणार आहे.
आणि जशी जशी नाफेडची सोयाबीन विक्री ही संपुष्टात येणार तसा तसा सोयाबीनच्या दराला शंभर टक्के आधार मिळणार आणि हा जो आधार आहे तो सोयाबीनच्या बाजारभावाला साडेचार हजाराच्या दिशेनं आगेकूच करताना दिसतो. आणि या महत्त्वाच्या घडामोडीमुळे आपल्या देशातील बाजारामध्ये जून महिन्यात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के या ठिकाणी तीनशेची तेजी दिसणार आणि ही तीनशेची तेजी आली तर सोयाबीनचा भाव हा जून महिन्यात शंभर टक्के साडेचार हजारापर्यंत पोहोचू शकतो. आता प्रश्न उद्भवतो की जर एवढी तेजी आली तर मग आपण सोयाबीनची विक्री करायची का थांबायचं? तर माझं मत आहे सोयाबीनचा बाजारभाव जर आपल्याला साडेचार हजाराच्या आसपास जून महिन्यात मिळाला तर तिथं शंभर टक्के सोयाबीनची विक्री आपण करू शकतो. एवढी गोष्ट लक्षात ठेवा की नाफेडची सोयाबीन विक्री बंद होणं, काही प्रमाणात मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणं आणि जून महिन्यात सोयाबीनच्या पेरणीसाठी खुल्या बियाणांची मागणी वाढणं याच्यामुळं सोयाबीनच्या दरात ही तीनशेची तेजी येणार आहे. मग जून महिन्यात आपण या तेजीमध्ये सोयाबीनची विक्री करून फायदा उचलू शकतात, पण जेव्हा केव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात आपल्याला भावांतर योजनेचा फायदा मिळू शकेल. तर मित्रांनो, भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा दर हा कसा राहणार याबद्दल अधिक आणि अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, इतर कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो. आता सतत शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओत मानतो खूप खूप आभार.